सांगली जिल्हा व जत तालुक्यात सोलर सिस्टीम बसविणारी नामवंत कंपनी काळगी इलेक्ट्रिकल्स जत. घरच्या छतावर सौर ऊर्जेचं पॅनल बसवा व आजच तुमचे वीज बिल शून्य करून घ्या. PM Surya Ghar योजनेअंतर्गत 78,000 रुपयेपर्यंत सबसिडी मिळवा. बुकिंग सुरू. फक्त 25,000 रुपये भरून आजच आपले बुकिंग करून घ्या. दीपावली निमित्त बचतीची खास ऑफर. 3.3 kW solar systems Kalgi इलेक्ट्रिकल्समध्येच फक्त 1,02,000. SBI 6% व्याजदरासहित 2 लाखांपर्यंत कर्ज उपलब्ध. बजाज फायनान्सवर उपलब्ध. वैशिष्ट्य: तुमच्या मालकीच्या बिल्डिंग, घर, इमारत, उद्योगवर सावली विरहित जागा हवी. सोलर पॅनलवर पडणाऱ्या सूर्यप्रकाशापासून तुम्ही वीज निर्माण करा. निर्माण झालेली वीज प्राधान्यानं आपणास वापरता येईल व तिचं बिल सुद्धा येणार नाही. जास्तीची वीज तुमच्या वीज कंपनीला पुरवली जाईल. काळगी इलेक्ट्रिकल्स जत. आमचा पत्ता: सांगली रोड, गुरुकृपा बेदाना प्रोसेसिंग युनिट जवळ, जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत शहरातील प्रमुख बाजारपेठेंबरोबरच नगरपरिषद प्रभागात महिला शौचालयाची मोठी समस्या. जत शहरातील प्रमुख बाजारपेठेत जत नगरपरिषदेच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे महिलांसाठी शौचालय नसल्यानं महिलांची मोठी अडचण होत आहे. शहरातील महिला या बाजारपेठेत दुकानातील किराणा माल व भाजीपाला खरेदी करण्यासाठी व इतर कामासाठी गेल्या असताना त्यांना शौचालयाची समस्या भेडसावते. विशेष म्हणजे जत नगर परिषदेच्या नगराध्यक्षा या महिला असतानाही व जत नगर परिषदेत महिला राज असतानाही त्यांना महिलांच्या या मूलभूत समस्यांकडे लक्ष देण्यास वेळ मिळाला नाही, याचं आश्चर्य वाटतंय. विशेष म्हणजे शहरातील भाजी विक्रेता महिलांच्या बाबतीत ही मोठी समस्या आहे, कारण या महिला ज्या परिसरातून बसून भाजी विक्रीचा व्यवसाय करतात त्या परिसरात एकही महिला शौचालय नसल्यानं भाजी विक्रेत्या महिलांमध्ये जत नगर परिषदेच्या कारभाराबाबत संताप व्यक्त करण्यात येत आहे. आता थोड्याच दिवसात जत नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीत महिला नगरसेवक जास्त निवडून येणार असून निवडणुकीनंतर तरी जत बाजारपेठेतील महिला शौचालयाचा प्रश्न सुटणार का, असा संतप्त सवाल महिला वर्गातून विचारला जात आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.